नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बटाट्याचा शिरा उपवासासाठी. आता त्यासाठी मी काय केले, हे ना माझे बटाटे उकडलेलं बटाटा आहे, एक दीड बटाटा आहे, अर्धा बटाटा ना मी भाजीला टाकलं होतं, मग हे राहिलेलं दीड बटाटा आहे, याचा मी शिरा करणार आहे. आता ह्या दीड बटाट्यासाठी ना, आता हे दीड बटाचं बटाटा जर आपण मॅश केलं तर ह्या वाटीनं ती एक अंदाजे एक होईल अर्ध्या वाटीच्या वरी, म्हणून एक सपट वाटी झालं तर म्हणून मी एक अर्धी वाटी दूध घेतले, अंदाजेच गोडीनुसार एक पाव वाटी असेल ही साखर, एवढी साखर घेतली. त्यात टाकायला ड्रायफ्रूट म्हणून मनुके घेतले, तर तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट घेऊ शकता. आणि तूप एक दोन चमचे आपले बटाटा परतण्यासाठी थोडंच तूप लागतं. इकडं पॅन गर गरम करायला ठेवला आहे मी. आणि आता ना मी हा बटाटा आहे ना असा मॅश करून घेते, आणि हाताने करते वाटलंच तर. मी हे बटाटा आपलं मॅश केले. आता ना मी हे तूप ना ह्या पॅनमध्ये टाकते आणि हा मॅश केलेला बटाटा ना हा पण ह्या पॅनमध्ये टाकते. आता ना ह्या पॅनमध्ये तुपात आपण हा बटाटा परतून घेऊ. आता चांगला परतला ह्या आपला तुपात बटाटा. आता मी ना याच्यात दूध टाकते. गॅस आता मी मोठा करते, आपलं दूध थंड होतं म्हणून. आता याच्यातच मी आपलं दुधात बटाटा चांगलं परतत आहे तोपर्यंत मी याच्यात साखर टाकते.
याच्यातच मी आता मनुका टाकते आणि हे चांगलं घट्ट होईपर्यंत त्याला हलविते. तुम्ही पाहू शकता मी फुल गॅसवर दोन मिनटं हलविलं. दोन मिनटात आपलं दूध पूर्ण आटून आपला हा शिरा तयार झाला आहे. मी आता हा वाटीत काढून घेते. तर आपला शिरा तयार झाला उपवासाचा बटाट्याचा. मग साधा सोपा आणि खायला खूप छान असं उपवासाच्या दिवशी असं काय भगर आमटी, शाबूची खिचडी, शाबुवडी सर्व काही तिखट असतं, मग गोड काहीतरी म्हणून हा बटाट्याचा शिरा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ही माझी साधी सोपी सिंपल रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर मग हा शिरा तुम्ही नक्की करून पहा. बाय.